कोण आहे मी? नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, आजच्या डेली व्लॉगला मस्तपैकी सकाळपासूनच सुरुवात झाली आहे आणि आज आहे ना नाश्त्याला आता काहीतरी तयारी चालली आहे, ते देखील दाखवूया. आजचा नाश्ता काय आहे ते देखील दाखवूया. गावाकडची सकाळ, सकाळचं कोवळं ऊन आणि या कोवळ्या उन्हात बसण्याची मजा काय वेगळीच आहे. बघा आज आहे ना माझ्या आईने ना अंगणामध्ये आहे ना ही तिरफलं जे माशाच्या करीमध्ये टाकतात, फिश करीमध्ये, कोकणी करीमध्ये, ती तिरफलं आणली आहेत. तर तिरफलं बघा सुकत घातले, तेव्हा खूप उत्तम दर्जाची चव येते माशांची तिरफं म्हणजे माशाच्या करीमध्ये घातल्यावर, स्पेशली बांगड्याच्या तिकल्यामध्ये याची चव आहे ना भारी लागते. असं हा हा सूर्यदेवाने याचा मस्त ना प्रखर रूप प्रकट केलंय, पण छान वाटतंय बघा ऊन पडल्यानंतर. इकडे ना सध्याच्या दिवसांमध्ये आहे ना सारवलेल्या जमिनी आणि साफसुथरे सगळे जागा दिसेल. काही प्रमाणात आहे ना त्या दुकानात मिळणारे खाऊंचे रॅपर्स वगैरे प्लास्टिक वगैरे आजूबाजूला पडलेले असतात, लहान मुलं खाऊ खातात तसे, तेवढं मात्र खरं. पण तो आमचं काय म्हणतो भगवान, काय कॅमेरा आल्यावर तो बाजूलाच बघतो का माहीत नाही. नंदू चला विहा काय करते बघूया. विहा विहा मस्ती करते. विहाला एकदम अशी टोपी आणली आहे, ती विहा घालून आहे ना दुडू दुडू पळते. आज आमच्या घरी कुठलं तरी मांजर आलंय आणि विहा मांजराच्या पाठी लागले.
तर माव घाबरलं तुला.
गेलं बाय. नाही बघा आता विहा बघा, मांजर पळून जाते विहाला बघून. आणि विहा काय धावायची थांबत नाहीये, पळून गेली.
आता आता बाहेर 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 जाईल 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 गेलं.
बस.
हो, तर फोडी आले,
डोळा काय झाला आहे ना, आंध्रवली म्हणतात ना त्याला.
दुखत खूप.
हा आहे ना, सोन्याच्या डोळ्याला ते आंध्रवली आली होती लास्ट टाइम पण आली होती ना, ते परत आले.
हो, येते सारखी थोड्या थोड्या.
हां, कोणाला औषध माहिती असते तर नक्कीच सांगा त्याच्या.
डॉक्टर केलेलं आहे पण डॉक्टर गोळ्या घेतल्यावर तेवढ्या पुरतं बसतं, मग परत येत.
हां, कोणाला औषध माहिती असेल तर आंध्रवलीसाठी नक्कीच सांगा. <laughs> आमच्याकडे तरी काय रांजण फोडी पण काहीतरी म्हणतात ना काही ठिकाणी, माहीत नाही पण आम्हाला आमच्याकडे आंध्रवळी म्हणतात <laughs> असो.
हो,
बरं सोनाली, विहाचा वाढदिवस येतो आता, काय तयारी आहे मग?
अजून काहीच नाही केलेलं.
हां, साध्या सोप्या पद्धतीत.
हो, कपडे तेवढेच घेतलेले.
सोनाली म्हणते जास्त काही हे नाही करायचं, साध्या सोप्या पद्धतीत आपण करूया पहिला वाढदिवस है ना.
हो,
नातेवाईक आहेत वगैरे, आपले मित्रपरिवार आहेत, त्यांना बोलू आणि साध्या सोप्या पद्धतीने करू असं सोनाली म्हणते. बघूया कसा होतो वाढदिवस, अजून काही ठरलेलं नाही, तीन चार दिवस राहिलेत, चार तीनच दिवस आहेत.
चार दिवस, तीनच दिवस आहे.
चला झटपट तयारीला लागूया. नाश्ता दे पहिलं, <laughs> भरपूर काम आहेत. बघा आज नाश्त्याला काय आहे, सोनालीने काय बनवलं आज?
इडली चटणी.
इडली इडली आणि नारळाची चटणी, खोबऱ्याची ओल्या आल्यात का बरोबर?
हो. आल्यात पण जरा थंड झाले ना की येतात चांगले, जरा गरम आहे.
हा गरम आहे ना? हा गरम.
हो, आताच काढले.
चला आजच्या नाश्त्याला इडली आणि चटणी. या मंडळी सकाळचा नाश्ता करायला या, इडली आणि चटणी. भारी. चला मंडळी, आज आहे ना सकाळी सकाळी आपण थोडीशी व्लॉगला सुरुवात केली, त्याच्यानंतर काही असं शूट केलं नव्हतं. तर आत्ता आहे ना मी बारशाला निघालो आहे. आमच्या इकडे माझ्या आत्या आहे ना, जंगलातली तीन घरं आणि माझी आत्या, हा जो कोणी व्हिडिओ बघितला असेल ना तर त्या आत्याकडे आज मी चाललो आहे बारशाला. तिच्या नातवाला मुलगा झाला आहे, तर त्यानिमित्ताने आपण तिथे बारशाला जातो आहे. गावाकडे असे कार्यक्रम म्हटले ना की अशी गाणी बिणी ऐकायला येतात, तर स्पीकरमध्ये तुम्हाला थोडक्यात असं हळूच, कितीही किलोमीटर लांब असलं ना तरी तो हळूच आवाज येतोच, तसंच काहीसा आवाज येतोय. चला आता झटपट जाऊया, बाबा पण आहेत पाठीमागे, आपण बारशाकडे जाऊया. चला, कसं आहे बऱ्याच दिवसाने असं आत्याकडे जातोय आणि ते पण बारशाच्या निमित्ताने. या जंगलातल्या वाटा आहेत ना काहीशा आता मला म्हणतात ना परत एकदा अनोळखी वाटायला लागल्यात. म्हणजेच कसं आहे बऱ्याच दिवसा बऱ्याच दिवसाने इकडे फेरफटका हो झाला नव्हता. ही बघा ही वाट दरवेळी आहे ना पावसाळ्यात पाण्याने नुसती भरलेली असते आणि सगळीकडे हिरवेगार असतं. आत्ता थोडंसं वेगळं आहे, आता उन्हाळा आला ना की नंतर वेगळं असणार. चला, एका ठिकाणी मला ना आता ह्याच बाजूला असं दगडी पाला पाहायला मिळाला. वेगवेगळ्या प्रचंड वेगवेगळ्या औषधी वनस्पती असतात या वाटेला, म्हणजे रानात सगळीकडेच आता सध्या औषधी वनस्पतींचा भंडार आपल्याला उगवलेलं पाहायला मिळतं. हां तर मंडळी चला आपण जवळजवळ पोचलोय. बघा गाण्याचा आवाज तर येतोय. इकडे पाहू शकता गवताच्या ओरंड म्हणतात आमच्याकडे, वरडी. <laughs> तर त्या गवताच्या ओरंड इकडे ठेवलेल्या आहेत. सध्या कसं गवत कापण्याचे दिवस आहेत, म्हणजे आपल्या ज्या पडीक जमिनी असतात तिकडे गवत वगैरे भ-, भरमसाठ वाढलेलं असतं, तर ते गाई गुरं वासरं यांच्यासाठी चारा म्हणून देखील वापर होतो आणि आपल्या जागेचा चाकाळा चोखाळा होतो, म्हणजे जागा चांगली राहते. चला इकडून जाऊया. चला चला मंडळी, पोहोचलेलो आहोत फायनली आत्याच्या माझ्या घराजवळ. चला आता बघूया, बारसं तर पाळणं तर घालून झाला सवं, कारण उशीर झालाय मला देखील. कारण हे बघा बाळाचे वडील, अभिनंदन. सगळी गडबड.
घालून झालं?
हा, झालं पाळण्यात घालून. मी वटी नाही भरले, भरून आहे.
बरोबर, गर्दी आहे इकडे आता. आल्या आल्या जेवायला बसलोय. आमची वहिनी आहे आणि आमची बाया आहे. बाया हा हा बहीण आहे, बहिणीलाच बाया म्हणतात आमच्याकडे. <laughs> बहीण आहे सांग म्हणतात. चला जेवून घेऊया. चला मंडळी, आत्ताच आहे ना आपण आत्याकडून आपल्या घरी निघतोय, कारण इथे आपण आलो होतो ना सगळीच बायकांची गर्दी होती आणि जेवणाचे आलेलं आहे म्हणतात ना, जेवण वाढलेलं होतं आणि पाळण्यात ऑलरेडी घालून झालेलं होतं, त्याच्यामुळे फारसं काही बारशाकडचं दाखवता आलं नाही. आता छानपैकी जेवून आहे ना मी माझ्या घरी चाललो आहे, कारण विहाचा वाढदिवस आहे एकतीस डिसेंबरला, तर त्याची सगळीच घाई गडबड आहे. मी तुम मगाशी आपण इथून आलो होतो, आता बघा सूर्यप्रकाश म्हणजे पश्चिमेला गेला आहे सूर्यदेव आणि त्याच्यामुळे बघा वेगळीच सनलाईट किंवा वेगळेच इफेक्ट मिळतो आपल्याला. दोन्ही बाजूला कपडे सुकत घातले तर भारी वाटतं. हा बघा इकडे गर्द झाडी आहे, आता समोरच बघा वारुळ वगैरे आहे. सो इकडे आहे ना रात्रीच्या बिबट्याचा वावर वगैरे बऱ्यापैकी असतो. रानडुक्कर, बिबट्या किंवा रानातल्या ज्या भरपूर जे काही म्हणतात ना प्राणी वगैरे असतात, तसं इकडे भरपूर प्रमाणात पाहायला मिळतं आहे. बघा अशी वाट वाटेवरती चालण्याचा आनंद आहे ना गावाकडे काही वेगळाच असतो. आत्ता थोडंसं ऊन काहीतरी कमीचं झालं आहे आणि अशा वाटेने चालण्याचा आनंद आहे ना काही वेगळाच असतो. तुम्ही काय म्हणतात ना सकाळी आणि संध्याकाळी जर कुठल्या पायवाटेने जात असाल तर नुसते पक्ष्यांचे आवाज आणि छानपैकी असं किलबिलाट ऐकायला मिळतो. पण दुपारी तेवढं सगळं ना रखरखाट असतो आणि शांत झालेलं असतं. तसंच काहीसं बघा किती छान वाटते ना असं नागमोडी वळणाची पायवाट. फार पूर्वी या पायवाटांना खूप महत्त्व होतं. गावोगावी जाणारा रस्ता हा पायवाटच असायचा. फार पूर्वी असे मोठे डांबरीकरणाचे रोड किंवा मग असे पक्के रस्ते नव्हते, त्यावेळी असायच्या त्या नुसत्या पायवाटा. पण आता ह्या मळलेल्या पायवाटा फार कमी ठिकाणी पाहायला मिळतात, कारण गावी जाण्या येण्याचे रस्ते म्हणतात ना असे मोठे डांबरीकरणाचे झालेत, त्याच्यामुळे ही पायवाट कुठेतरी आपण मिस करतो कोकणात कोकणात आल्यावर देखील. पण काही लोक जे पारंपरिक पद्धतीने गावी ये जा करतात ना त्यांना अशा पायवाटा पाहायला मिळतं, म्हणजे त्यांनाच अशा पायवाटा माहिती असतात. चला आता डायरेक्ट जाऊया आपण घरी.
कोण मी?
चला फायनली घरी पोचलोय.
मम्मी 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 आहे ती.
आणि विहा बघा आमच्या अंगणात खेळते, तिची ट्रेनिंग चालली आहे कोणाला काय म्हणायचं. मी कोण आहे बाय? कोण आहे मी? ती कोण आहे?
बाय, मी कोण आहे?
ती कोण आहे? ती कोण आहे? ती कोण आहे? हे कोण आहे?
मी कोण आहे?
ते कोण आहेत? बाबा.
मी कोण आहे?
हा ट्रेनिंग चालली आहे थोडी तिची, हळूहळू शब्द बोलायला लागले.
बाबा.
मी मी मी.
ती कोण आहे? मिमी.
ही कोण आहे? ही ही कोण आहे?
दीदी.
दीदी.
तू कोण आहे? तू तू विहा,
बने काय बोलते तुला?
तू विहा ना?
बने काय बोलते? ए बने काय बोलते?
या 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 या. त्याच्या अंगणामध्ये खेळते मस्त आहे. सो मंडळी, आजच्या व्लॉगमध्ये असं फार असं काही दाखवता आलं नाही. आज बारशाकडे गेलो होते, तिकडे देखील ऑलरेडी पाळण्यात घालून झालेलं होतं बाळाला. आणि सकाळची सुरुवात, आजचा डेली व्लॉग. आणि आता मस्त की छान अशी संध्याकाळ झाली. आता विहाचा वाढदिवस आहे, त्याची थोडीशी तयारी, इकडे धावपळ आहे. तिचे कपडे बिपडे सगळेच गोष्टी आणायच्या, आणायला दाखवा.
काय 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 दाखवली? काय बाय
तिचे कपडे बिपडे सगळेच आणायचे आहेत आपल्याला आणि सगळीच
काय बाय
जा बाबाकडे जा.
धावपळ आहे. सो मंडळी, तुर्तास हा व्हिडिओ आपण इथेच थांबवतोय. आज मात्र तुम्हाला एक चांगली गोष्ट दाखवली, ती म्हणजे कोकणातली पायवाट.
बाय इकडे,
पायवाटेबद्दल आपण चांगल्याच गोष्टी सांगितल्या आणि I hope तुम्हाला त्या आवडल्या असतील.
बाय इकडे, बाय
मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आवर्जून कमेंट करून सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मित्रपरिवारांसोबत आवर्जून बघा आणि त्यांना सांगा सबस्क्राईब करा आपल्या कोकण संस्कृती चॅनलला.
ये ये.
भेटूया कोकणातल्या अशाच नवीन व्हिडिओमध्ये.
थांब, गाडी थांबव.
तोपर्यंत टाटा. येवा कोकण आपलं जसा. बाय. टाटा कर विहा, टाटा कर, टाटा कर विहा, पाणी पितो. टाटा.